नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर अजूनसुद्धा PM किसानचा हप्ता आलेला नसेल तर त्याचे पैसे आले नसेल तर तुम्हाला ही 4 कामे कोणती करायची आहे ते बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण अजून पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यात आला नसेल तर तुम्ही महत्त्वाची ही 5 कामे पूर्ण केली नाहीत, त्यामुळे तुम्हाला पीक विमा आलेला नाही. तुम्ही खूप आतुरतेने पीक विम्याची वाट बघत आहात. अनेक जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडलेला देखील आहे, परंतु तुम्हाला अजून पण पीक विमा जर आलेला नसेल तर तुम्ही महत्त्वाची ही 4 कामे लवकरात लवकर अजून आत्ताच्या आत्ता पूर्ण करून घ्यायचे आहे. तुमच्या 7/12 उतार्यावरील असेल, आधार कार्डवरील असेल, तसेच तुमच्या पॅन कार्डवर असेल आणि अगदी जो पीक विम्याचा अर्ज भरला आहे त्या ठिकाणी अगदी थोड्याशा पॉईंटमध्ये जर चुकी झाली तर तुम्हाला हा पीक विमा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये येण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, 2023ला 2022ला तुमचा पीक विमा अर्ज जो तुम्ही भरलेला होता तर तो चेक करण्याचं काम हे माणसं करत होती. म्हणजे कृषी खात्यातील जे अधिकारी आहेत तर ते तुमचा अर्ज जो आहे तो पीक विम्याचा तर ते अधिकारी लोक करत होते. परंतु 2024-25मध्ये आता सरकारने यामध्ये बदल केला आहे. आता तुमचा जो पीक विम्याचा अर्ज आहे तर तो मशनीद्वारे चेक केला जात आहे आणि मशनीद्वारे चेक केला जात असल्याने अनेक शेतकऱ्यांना यामधून बाहेर पडले आहेत. अगदी थोडा जरी बदल आपल्या कागदपत्रामध्ये झाला असेल तर आपल्याला बाहेर फेकलं जातं. मग आता तुम्हाला महत्त्वाची कोणती कामे करायची आहेत याबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी नेमकं काय सांगितलं आहे, कृषी विभागातून नेमकं काय निर्णय घेण्यात आले आहे. शेतकरी मित्रांना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची थोडी जरी चूक झाली असेल तर पहिलं कसं होतं, शेतकरी आहेत म्हणून समजून सांगितलं जात होतं, परंतु जो आता तुमचा पीक विम्याचा अर्ज आहे तर तो आता मशीन चेक करू लागला आहे. या प्रशासनावरील वाढलेला ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारने पीक विम्याचा अर्ज चेक करण्याचं काम आता मशीनीकडे दिले आहे आणि त्यामुळे मशीन चेक करत असल्याचा तुमच्या पीक विम्याचा जो अर्ज आहे तर तो आता बाद करण्यात येत आहे. मग आता तुम्हाला तर पीक विम्याचा पैसे पाहिजेत, मग तुमचं काय चुका झाल्यात का, महत्त्वाचे कामे तुम्हाला कोणकोणते करायचे आहे यामध्ये शेतकरी मित्रांनो 4 कामे आहेत व पाचवं पण आहे. मी तुम्हाला महत्त्वाचं आत्ता करून घ्यायचं आहे. तर ते जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले नसतील तर लवकरात लवकर हे 5 कामे करून घ्यायचे आहे. यामध्ये पहिली 2 कामे तुम्हाला करायचे आहे, परंतु हे जर व्यवस्थित नाही केलं तर चालून जाईल, परंतु 3 नंबरचं आणि 4 नंबरचं शेवट ते तुम्हाला काम सांगणार आहे तर ते तुम्हाला तातडीने लगेच करून घ्यायचं आहे, अन्यथा तुम्हाला पण हे पीक विम्याचे पैसे तुमच्या बँकेत येणार नाही. तर बघा, आपण सुरू करूया की कोणकोणत्या शेतकऱ्यांनी आता हे काम करायचं आहे. तुम्हाला जर अजून पण पीक विमा आलेला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि महत्त्वाची 4 कामे करून घ्यायची आहे. तर ते पहिलं जे काम आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे आता बघा काय झाले, अनेकांचा 7/12 उतारा जो आहे त्यावरती नाव त्यांचं वेगळं आहे आणि तो नाव आता नवीन आधार कार्ड काढले त्यावरती नाव अनेकांचं नाव वेगळं आहे.
काय काय शेतकऱ्यांचं असं झालं आहे, त्यांचं सातबारावरती नाव तेच आहे पण आधार कार्डवरती नाव वेगळं आहे, तर आणि आधार कार्डवरती नाव वेगळं आहे. काही जणांचं आधार कार्डवरती नाव तेच आहे परंतु सातबारावरचे नाव थोडंसं बदललेलं आहे. यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा. आता तुमचा जो पीक विम्याचा अर्ज आहे तर तो ते मशीन चेक करते. मशीन चेक करताना त्यांना थोडं जरी चुकीचं आढळलं तर ते डायरेक्ट अर्ज हे बाद करते. मग याच्या माध्यमातून तुम्हाला महत्त्वाचे पहिले काम करायचे आहे ते सांगते बघा. आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आधार कार्ड जे आहे तर ते अपडेट करायचं आहे. मग आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे नवीन आधार कार्ड एका ठिकाणी काढले जातं, तुमच्या गावाच्या शेजारी तिथे कोणतेही सरकारी योजनेचा अर्ज भरतात त्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट केले जातं. तर तुमचं सातबारा वृत्तीवरती जे नाव आहे तर तेच तुमच्या आधार कार्डवरती नाव आहे का पहिल्यांदा व्यवस्थित चेक करायचं आहे. जर नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते नाव सेम टू सेम आहेत का एकदा चेक करायचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता पहिल्यासारखं पीक विमाचा अर्ज माणसं चेक करत नाही तर मशीन चेक करते. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचे हे पहिलं काम करायचं आहे. अजून शेतकरी मित्रांनो 3 कामे सांगणार आहे, त्यामधील 4 नंबरचं आणि 5 नंबरचं काम तुम्हाला करावे लागणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले नसतील तर तुम्हाला हे काम केल्यानंतर पैसे येणार आहे, अन्यथा जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे बघा, आता 3 नंबरचं काम सांगते, त्यानंतर 4 नंबरचं आणि 5 नंबरचं काम सांगते, कोणतं करायचं आहे ते सांगते. आता बघा, 3 नंबरचं काम महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे आता तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते 10 वर्षाच्या आधी जर काढलं असेल, म्हणजे तुमचं आधार कार्ड जुनं असेल तर बघा, आता शेतकरी मित्रांनो आत्ताचं वर्ष चालू आहे 2025, तर तुम्ही आधी जाणून म्हणजे कधी तर 2025च्या 10 वर्ष मागे तर म्हणजे 2015च्या आधीचं जुनं कार्ड तुमचं असेल तर आणि या आधार कार्डचं झेरॉक्स जर तुम्ही त्या ठिकाणी दिलं असेल तर तुम्ही आधार कार्ड अपडेट करणं गरजेचं होतं. म्हणजे आता आधार कार्डचा अपडेट करणं म्हणजे काय तर बघा, त्यावरील जो पत्ता आहे तर तो व्यवस्थित आहे का, त्यावरील तुमचं नाव आहे तर तो व्यवस्थित आहे का, त्यावरती तुमची जी जन्मतारीख आहे तर ते बरोबर आहे का. आता काही जणांचे शेतकऱ्यांचं असं पण झालं आहे, आधार कार्डवरील जन्मतारीख पूर्णपणे वेगळे आहे आणि त्यांचा जन्माचा दाखला पहिल्यासारखा नाही तर त्यांचं पूर्णपणे जन्मतारीख वेगळे आहे. कारण शेतकरी मित्रांनो हे जास्त शिकलेले नसतात, त्यामुळे आधार कार्ड काढताना त्यांनी जन्माचा दाखला दिलेला नसतो, अगदी काय अंदाजे जन्मतारीख सांगितलेली असते आणि त्यांच्या माध्यमातून अंदाजे जन्मतारीख सांगितल्यामुळे आता हे पीक विम्याचा अर्ज भरताना तर त्यांना हा जन्माच्या दाखल्यावरती जन्मतारीख वेगळी असल्यामुळे, आधार कार्डवरती वेगळे असल्यामुळे आता हे मशीन चेक करत असते. त्यामुळे मशीन चेक करत असताना काहीतरी मशीनीचा चुकीचा आढळते, त्यामुळे तुमचा अर्ज बाद करण्यात येतो. त्यामुळे तुम्ही महत्त्वाचं काम करायचं आहे, ज्या ठिकाणी आधार कार्ड दुरुस्ती होते किंवा आधार कार्डला नवीन कार्डचा नंबर जोडलेला जाणार आहे तो नंबर तुम्ही व्यवस्थित आहे का बघायचं, नाव तुमच्या आधार कार्डवरती आहे का हे तुम्ही पहिल्यांदा चेक करायचं आहे, कारण आपण ही महत्त्वाची कागदपत्रे पीक विम्यासाठी नक्की देतो असतो. त्यामुळे हे दोन कामे झाले असतात तर तिसरं आणि चौथं काम नक्की करायचं आहे. ते तुम्हाला केल्यानंतर तुम्हाला पैसे येत असतात. तर 3 नंबरचं काम आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे बँक. आता बघा, आता शेतकऱ्यांनी काय केलं आहे, त्यांच्या बँकेचं खातं आहे तर सोसायटीमधून एखाद्या संस्थेमधून बँकेमधून खाते क्रमांक दिला आहे. तसेच काही शेतकऱ्यांनी अनेक ज्या छोट्या छोट्या बँक असतात त्यांचे खाते क्रमांक दिला आहे. त्यावर काय आहे की होते की त्यांचा IFSC code जो आहे तर तो 2024-25 या वर्षामध्ये बदललेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, आता त्या ठिकाणी आपल्याकडे जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांच्या बँकेमध्ये खाते खोलले आहे, ते म्हणजे इलाहाबाद बँक. आता इलाहाबाद बँक नॅशनल बँक आहे आणि ह्या बँकेचे रूपांतर आता इंडियन बँकमध्ये आहे. इंडियन बँकमध्ये रूपांतर होतं असते, त्याचं IFSC code हा बदललेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हो, हे मग काहीच माहीत नसतं. मग IFSC code बदलल्यानंतर या बँकेचं काय करावं लागतं की त्यानंतर त्याचा IFSC code जो आहे तो नंबर असतो तर तो बदललेला असतो, तर तो अपडेट करावा लागतो. तर शेतकरी मित्रांना हे माहीत नसतं, त्यामुळे अशा बँकेमध्ये सुद्धा सरकारकडून पैसे मिळाले नाहीत. बघा आता बघा, 5 नंबरचं जे लास्ट काम आहे ते म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा पण आम्ही सांगितलं होतं की आधार कार्डाला बँक खाते लिंक करायचं आहे. आता आधार कार्डाला बँक खात्यात लिंक करायचं आहे म्हणजे नक्की अनेक शेतकऱ्यांनी हे काम पूर्ण केले नाही. फक्त मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा हे स्पष्टपणे सांगितलं होते की जोपर्यंत तुम्ही तुमचा आधार कार्डाचा जो नंबर आहे तर तो तुमच्या बँकेच्या खाते क्रमांकाला जोडत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे बँकेत सोडता येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्डाला बँक खात्यात क्रमांक जोडला आहे का एकदा नक्की चेक करायचा आहे. जर तुम्ही जोडला असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. तर असेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही गुगलवरती जाऊन पीक विमा हे प्लॅन क्रमांक जर असं सर्च केलं तरी त्या ठिकाणी तुम्हाला पीक विम्याच्याबद्दल तुमची तक्रार करायची असेल, तुम्हाला अजून पीक विमा आला नसेल याबद्दलची तक्रार तुम्ही विचारू शकता, त्यावर ती लगेच तुम्हाला उत्तर मिळू शकते. तर मित्रांनो,
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.